भांडी घासून आणले बरं का परत माझ्या काम नाही करत काही नुसते बसती आता मला काही काम सांगायचं नाही ऐ ग.
एक काम करायचं भांडे घासले म्हणजे माझ्यावर उपकार नाही केला
काय आता मला बोल ना मला रील्स काढायचे दोन तीन
ऐक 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 भांडे घासले का घासून धुवून आणले
अहो घासून धुवून धावून आणले ठेवले आता इथं हा पाहून घ्या नाही तर हा कुठं घाण गुण आहे का पा जर माझ्या हातात फोन दिसला का त्यांना असं कस तरी होत
आणि का ग हे साबणाचे डाग अगं सा राखानं घासावा मातीनं घासावा वाळून घास देते फो फोन पे करून
हा नाही हो शांत बसा रील्स काढायची मला गाणे बनायचे तुम्हाला नाही कळणार युट्यूब वर टाकायचंय
हा म्हणजे हा अगं मी तुला ज- घटकाभर जवळ घे- घेणार नाही मग मग तू म्हणती मला घाण बनायचंय
काऊन अहो रील्स ते युट्यूब वर टाकायचे मग पैसे भेटेन आपल्याला
आपल्याला काला पैसे
मग तुम्ही काम करत नाही पैसे लागत नाही का
पैसे तर लागतील पण मग मला दहा रुपयाला देशील ना
हा काय अहो ते पैसे चांगल्या कामासाठी लावते आपल्याला खाय प्यायला आहे का घरात काही किराणा दाणे नाहीये शांत बसा आता बोल ना काही
पैसे मग थांब थांब मला जेवायला दे.
काय म्हातारा नुसता खाऊ खाऊ कर केला बाई घरात काहीच नाही राहिलं हा
खरं मग एक काम कर हम्म, ह्या अवतार कसा झाला ते भांडे घासून तुझे ते कपडे कसे झालेत एक काम कर आंघोळ आंघोळ करून ये बाई.
काय झालं मग रील्स काढू का आंघोळ झाल्या हा बाई ते बी खरंच आहे ना
हा अगं चांगले दिसशील तू हा मग हिरव्या मिरची वाणी, आपलं हिरोनी सारखी
हिरव्या मिरची
हिरोनी सारखी
मग पाणी तापून ठेवा मग मी जवळ काढते एकदा.
पाणी तापून मिठू उतरू नाही देऊ का
हा आणि मग काय होतं किती का लोक देते जाऊन पा बायकोला नेसत बाथरूम मध्ये नेसत जाऊन बसच काम राहतं हा
पाट खरं अं, पाटबीट घासायला
एवढं नाही मी अजून लास्ट सोडी
अगं काय मला काम सांगती एक तर मी म्हातारा झालोय मला माझंच वय ना त्याच्यात तू सांगती पाणी तापवायला
हा जा ना जाळ लावा तेवढं पाण्याला मी येतेच बाहेर
आणि मी जळालो मग
अहो पाण्याला जाळ लावा म्हणले मी जा तुम्ही जा म्हातारा नाही मला रील्स काढून द्यायचे एक दोन जा बरं
तुला काढता येते का का ना काढशील
हा येतं मला फोन मध्ये काढावं लागत हा
फोन मध्ये कायला ते नाही तर वस्ताऱ्यानं काढीत्या काय काढीत्या काय माहिती
काय काय बोलत आहे तुम्ही
तूच म्हणते मला काढायचे जाऊ या.
हा जा हा पाण्याला जाळ लावा तेवढं जाता जाता पुढं
एकटाच जाऊ का जाळा लावायला
अहो पाणी जाळ लावा मग पाणी तापण मला आंघोळ करायची मग रील्स काढीन मी आपण
या बायकोनं पार व्हायचा का आणला बुवा खायला बाजारात जर भेटत असतं तर दोन चार केले असते मी उद्या त्यांना पाणी उतरून द्या यांची कपडे बिपडे नेऊन द्या काय तर म्हण मी भांडे घसली नुसते घसली अगं धुवून आणायला लागा त्या म्हण घसली सगळे साबणाचे डाग त्याला त्याच्यामुळे ते रोग होऊन राहिले
गेले म्हातारा पाण्यात जाळ लावीन जाळ लावा बरं का मला दिसू राहिले तुम्ही इथून
लावला.
पाणी तापलं का मग आंघोळ कर.
चल मी आता आंघोळ करून घेते. म्हाताऱ्याने दिला असून पाणी मी टाकून मला. तसं टाकतो म्हातारा पाणी पण लय बडबड करतो. घेतो आंघोळ करून आता. कोणी नाही ना बाहेर? आज जास्त टाइम झाला मला एक आंघोळीला. यायचं कोणी म्हाताराला गोल्डन पडदा बी असा आहे ना म्हाताराला म्हणलं बांधून घेत काहीच नाही बांधित. हे का असं तर बाथरूम आहे आमचं. पाणी बी असं गार फटक झालं पाणी सुद्धा नाही तापून दिलं. नुसते बळबळ घ्या आंघोळ करून घ्या आंघोळ.
आज लय मूडमध्ये
मोडमध्ये ना एक वस्तू मला अशी दिसती तुला दाखवू का आज दाखवली तू खुशच हम्म, हम्म?
हं. हं. चालेल ना एकदम मग काय दाखव दाखव मला
आपल्याला फक्त काय करायचं हम्म, मजा घ्यायची मजा सुख घ्यायचं सु- नेत्रसुख
हां हां माझ्या माझे चालेल चालेल कोणतं सुख घेऊ आपण
नेत्रसुख नेत्रसुख मला त्याच्यातलं समाधानी हा
हाच आहे ना मग चालेल चालेल ठीक आहे चाल मग हं.
ते नाही ते याचं नाही का तो तुक्या हा तुक्याची बायको आंघोळ गेली का त्या बाथरूम मधून सगळं बाहेरून दिसते फक्त तेवढं पाहायचं मजा घ्यायची फक्त फक्त का बायको काय माहिती का ब्याकडे ब्याकडे नाही होत त्याचं नक्कीच हा बाई अरे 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 पेतांबरावाने अंग चमकत आहे तिचं मी काय करतो आंघोळ काय गेलो का मी रोज लांबून पाहत होते बाथरूम मध्ये जाऊन
हा तू क्या हां हस काय मी ते मी अजून त्याच्या घरीच जायला नाही कधी हाच आहे ना हां हां मग मला सांगायचं ना मग व्हिडिओ आणला होता आपण काढून
अरे तू आहे ना तू माझी कसं बसला भाऊ तू इतकं ते
नाही नाही माझी घुसायची काय नाही सवलती विचारू तिला.
नाही वयामाना तू
गार झालं बाई. आज मस्त डोकं बिकं धुईन म्हणलं शॅम्पू लावून. शॅम्पूची पुडी संपली वाटतं. तर म्हातारा घरात ध्यानच नाही देत नुसती हिंडत बाहेर. अ मला शॅम्पूची पुडी द्या का आणून? शॅम्पू आणते का? कुठे गेले काय माहिती? घरी नाही वाटत. जाऊ दे मरू दे, घेते आता तशीच आंघोळ करून. कोणी येईना मी बाहेर इकडं ती संगी आली असती तिला तर सांगितलं असतं. संगी काही दिसाना आज. जाऊ दे मरून घेते आंघोळ करून तशीच. झाल्या तिन्ही सांजा करून पिंग्या
काय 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 हम्म.
अरे
कु- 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 कुठं काय करतो तू ए अरे
काय करतो तू
अ काय झालं?
हा
कोण आहे बाहेर?
अरे काय काय आहे का नाही
अरे तुला लाज आहे का
काय?
लाज म्हणजे आमच्या आमच्या लाज कोणी भेटवली नाही नाही.
हा तिकडे आहे का कोणी ए इकडे रे इकडे काय पाहत होता?
ही बाया माणसं आंघोळ करतात
मला वाटलं तुम्ही ए, ए, मार नका ना अरे मार नका ना.
हा मला तेच म्हणे
हा काय हो, काय झालं हा
अबा बाबा अबा बाबा
मार
हा झालं काय
अबा बाबा
नको म्हणतो का रे
तो कुदून राहिला माणसं ते.
या
अ, झालं काय पण मग मला सांगा ना
अगं त्या सापटीतून तू आंघोळ करत होती आणि ते दोघं पाहत होते
ये ना
हं, काय
तुम्हाला हाय का नाही कोणी का रे?
या बाय बाय या बाय या बाय आपल्या नादी जर लागला ना मग एवढं वाईट नाही हं.
हाय हे शिरप्याला तर लाजच नाही काही.
ते आहे, मा आता
काय म्हणलं काय काय म्हणलं तू
का हो काका तुमचं वय झालं
काय म्हणलं
अरे मारतो काय आहे
ना तुम्हाला बी नाही कळत का
अहो ये
भाई याला धर.
अरे
ये.
यानं आणलं मला
पाया पडू का हा
एक काय काय
याने
शिरप्यानं आणलं
काय
आणलं म्हणजे
काय म्हणा
म्हणे चल म्हणे माल दाखवतो मग
हा
तुमच्या बापाचा आहे का
काय आलं म्हणलं शेट आंघोळ करते का ना आम्हाला मीटिंगला जायचं होतं ना
हा
हा शर्ट आंघोळ करते का?
तर शेट तर तू होती तिथे
हा.
तुम्हाला म्हणलं होतं ना जाऊ नका कुठं
या टायमाला बाबा या टाइम
बाहेर लो- अगं म्हणजे मी आंघोळ करायला तुला राखण बसू का
फोटो तर नाही काढला ना काढला असं शिरप्याच मोबाईल घ्या.
खरं बरं प प रे मोबाईल पाव
त्याचा मोबाईल घ्या.
नाही नाही फु- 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 फुट काय काढू
मोबाईल दाखवतो हा ये ये बाई याचा बी पा
मोबाईल मोबाईल पाव
फुट फुट काय काढू
या
बाई काही लाज वाटते का म्हाताऱ्याला पाहिलं का
अरे
अरे नाही नाही नाही
पण थांब मी डिलीट करते पहिले
फाशी देऊन टाकेल तुला फाशी
ते ऑटोमॅटिक निघायचे त्याच्यात
हा डिलीट केला मी तो दाखव शिरपे मोबाईल
काय
नाही नाही मी नाही काढलं.
मोबाईल दाखवतो
नाही नाही
तू मोबाईल दाखव
पहिले ते केला मी ते डिलीट घे इकडं बापरे दहा मिनिटाचा
नाही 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 काढलं नाही.
अरे.
व्हिडिओ काढला पाहू ना तर मी डिलीट करते
नाही, मारू नका
नको तुम्हाला ला
जाय तुला मोबाईलच नाही देत आता.
अरे नाही नाही
लाज नाही वाटते
तो फोटो काढला काढला होता माहिती का हा, म्या म्या फोटो काढला काढला होता
नाही नाही आता आता नाही येणार आम्ही
काला
लोकांना टाकायला ग्रुपला
हम्म.
पाय आंघोळीचे फोटो याला का पैसे भेटणार आहे का बरं
म्हणलं म्हणलं म्हातारीची म्हातारीची किती जे- जे- देखणी बायको म्हणून
तुम्हाला बाया नाही का
नाही नाही.
हा.
तुला काय आई बहीण आहे का नाही माझा फोटो ग्रुपवर टाकतो काय
नाही नाही काय
अरे
हा
म्हातारीचा मोठेपणा करायला हा मग जे जे
माझा
त्यांचं कसं काय?
जे ते म्हणे तू तू त्याची बायकोचा फोटो आहे. म्हणजे आनंद होईल उलटा त्याला तर त्याला काहीतरी बक्षीस भेटल पुरस्कार भेटल सत्कार होईल
कस काय
मग
अरे मूर्खानो तुम्हाला लाज वाटली पाहिजे दुसऱ्याच्या बायांचा फोटो काढायला
अहो पुरस्कार नाही ते माझ्या घेऊन राहिले आपले म्हणजे तुम्हाला लोक नाव ठेवले असते गल्लीन चालले असते ना
हो ग चल रे ए हो इकडे
द्या उचकून द्या ना परत इकडे दिसले नाही पाहिजे ते
दिसले ना
अरे अरे तो काय आता निवांत आहे.
आजपासून या गलीला दिसले ना दोघे बी
काय, मला होता कोण घालले द्या ना कमा आपलं तरी.
या हा
हा चाल या इकडं या इकडे
मग माझे बखड दुखायला लागली बरगडी.
तुमच्या वर्गाला तोडायला लागत होत्या
हा तुम्ही ना आता इथं थांबा जा मग मी आंघोळ कर जाईल हा इकडे या बरं हे काय वाईट झालं बरं झालं तुम्ही आले नाही तुम्ही काम कर तुम्ही आता काय करा हे लय झालं नाही का रोजच आहे आपलं काय एक दिवसच आहे का आंघोळ हा मग आता काय कर तुम्ही आपल्याला ना सिमेंट वाळू सगळं पा आंघोळीचं बाथरूम आणि संडास बाथरूम दोन्ही बांधून घेऊ
शाबास चल लोक तर काही फायदा घे हं. ते खरं रोज करावं लागते मग हं. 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 आता सिमेंट वाळू विटा हे नुसतं पाक मग असं म्हण ना आता नुसतं पाहाला सांगते तू
अहो घेऊन या म्हणजे हे तुमच्या या अशा वागण्यामुळे लोक असे वागते तुम्हाला काहीच कळत नाही ते माणसं पकडले नसते तर तुमची इज्जत कुठे असती येशीला टांगेला असती
येशीला अमक्या अमक्याची बायको उघड्या आंघोळ करते आता मी सगळ्यांनाच सांगतो ज्यांना ज्यांना बाथरूम नाही ना मित्रांनो उघड्यावर बायकांना आंघोळ बायका आहे मुली आहेत आई आहे भावजा आहेत अनेक महिला आहेत आपल्याकडं तर पहिलं बाथरूम झाल्याशिवाय मुलाचं लग्नच करू नका खरं का नाही?
हा मग हा हा पहिले आंघोळीचा आणि बा संडाची सोय करा मग आंघोळी.
हा या दोन मग नंतर पोरांचे लग्न करा तर बायका राहतील प्रत्येकाच्या अरे मी म्हातारा झालो तरी बायको म्हणते संडास बाथरूम बांधा नाही तर मग
हा असं करा पहिले आपलं बांधून घ्या बरं मग लोकांना सांगू आपण हा आपलेच नाही लोक म्हणे यालाच नाही ना हा काय सांगू राहिला चला.
असं करते का अरे हा ते कर मी पहिले इटा वाळू
हा
बा हो बा.
हं, चालेल तर उघड्यावर असलं ना लोक पाहिले ना कपड्याचं स- लावेल असलं तर सापटीतून पाहत्या हा हा इतकी इतकी लोकांची नजर खराब आहे नाही आता आपण- आपण कामालाच लागू हा, चला.
हा नको बाई बरं झालं तुम्ही पाहिलं हो चला.